भाजप कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश, कुर्डुस ग्रामपंचायतीमध्ये शेकाप संपुष्टात येण्याच्या मार्गावर. कुर्डुस ग्रामपंचायतीचे भारतीय जनता पक्षाचे सदस्य प्रथमेश पाटील आणि शेतकरी कामगार पक्षाच्या सदस्या समिता संदीप सुतार यांच्यासह नवतरुण मित्रमंडळ मुंबई नवखार आणि ग्रामस्थ नवखार यांनी आमदार महेंद्र दळवी आणि शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केनी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी मानसी दळवी, आदिती दळवी, संपर्क नेत्या संजीवनी नाईक, तुषार शेरमकर आदी उपस्थित होते. गावातील स्मशानभूमी जागेचा प्रश्न आणि गावाच्या विकासाकडे शेकाप आणि भाजपकडून दुर्लक्ष करण्यात आले असून आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश करत असल्याचे सदस्य प्रथमेश पाटील, तुषार शेरमकर, नवखार मुंबई मंडळाचे प्रवीण ठाकूर यांनी सांगितले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.